आज बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. उजनीची परिस्थिती काय आहे, किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. सोलापूर जिल्ह्यासह सह्याद्री घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होत आहे. या पावसामुळं उजनीत येणारी आवक कायम आहे. उजनी धरण अठरा मार्च रोजी मृत साठ्यात गेलं होतं. मागील आठवड्यात धरणात सुमारे एकोणपन्नास टी एम सी एवढाच पाणीसाठा शिल्लक होता, पण आठ दिवसात उजनी धरण मायनस बावीस पूर्णांक शहाण्णव टक्क्यावरून प्लसमध्ये आलं आहे. अवघ्या आठवड्याभरात उजनीत वीस टी एम सी पाणी जमा झालं आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात सध्या चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकने आवक कायम आहे. तर उजनीचा एकूण पाणीसाठा हा अडुसष्ट पूर्णांक तेहतीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चार पूर्णांक सदुसष्ट टी एम सी इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास उजनी धरण आठ पूर्णांक त्र्याहत्तर टक्के भरलं आहे.